सनदी नर्सरी स्कूलमध्ये येरळा प्रोजेक्ट सोसायटी सांगली CRS विभाग यांच्या सहकार्याने आर.ओ. आणि पाणी शुद्धीकरण यंत्र बसवण्यात आले. विद्यार्थ्यांच्या आरोग्यदायी वाढीसाठी आणि पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याच्या उद्देशाने सनदी नर्सरी स्कूल, दरीबडची येथे येरळा प्रोजेक्ट सोसायटी सांगली यांच्या CRS विभागाच्या माध्यमातून आधुनिक आर.ओ. पाणी शुद्धीकरण तंत्र बसवण्यात आले. या उपक्रमामुळे शाळा परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. शाळेत यापूर्वीही विद्यार्थ्यांना फिल्टर केलेले पाणी दिले जात होते, मात्र ते बाहेरील स्रोतांकडून विकत आणावे लागत होते. त्यामुळे खर्च, पुरवठ्याची सातत्यता तसेच पाण्याच्या गुणवत्तेबाबतची शाश्वती या बाबी शाळेसाठी मोठ्या अडचणी होत्या. नवीन आर.ओ. यंत्र बसवल्यानंतर शाळेला आता स्वतःच्या ठिकाणीच शुद्ध, स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे. या यंत्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिवसभर शुद्ध पाण्याचा पुरवठा होणार असून आरोग्यविषयक जोखमी मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे. शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक, पालक व ग्रामस्थांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले आहे. विद्यार्थ्यांच्या हितासाठी केलेल्या या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल शाळा व्यवस्थापनातर्फे येरळा प्रोजेक्ट सोसायटी सांगली CRS विभाग यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. या सुविधेमुळे शाळेच्या पायाभूत सुविधा मजबूत झाल्या असून विद्यार्थ्यांना स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण उपलब्ध होण्यास मोठा हातभार लागला आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.